सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये मी आपलं मनपूर्वक स्वागत करतो. त्यामध्ये आता मधू ही राघवला घेऊन डान्स करायला लागते. राघवचे दोन्ही हात मधू तिच्या कमरेला लावते आणि आता अगदी जवळ येऊन राघवसोबत मधू डान्स करत असताना तेवढ्यात सिंधू तिथे येते आणि राघव आणि राणीला बघते. तेव्हा आता लगेचच राघव हा सिंधूला बघतो, तर राघव हा सिंधूला खुणावतो. पटकन आता सिंधू दोघांच्या मध्ये येऊन समोरच टेबलवर असलेला मोबाईल घेते. तर आता सिंधू राणीला म्हणते की काय मधुताई, तुम्ही पण एवढ्या उंच हाईट असलेल्या माणसासोबत तुम्ही कसा डान्स करता? तर आता सिंधू ही राघवला म्हणते की आणि काय राघव, तुम्ही सुद्धा मधुताई तुम्हाला एवढ्या छान डान्स शिकवतात आणि तुम्ही कसला डान्स करता? सिंधू म्हणते की या सगळ्या गडबडीत जर तुमचा पाय त्यांच्या पायावर पडला आणि त्यांना लागलं तर मग काय होईल? सिंधू म्हणते की त्यापेक्षा मधुताई तुम्ही माझ्यासोबत डान्स करा. तर आता राघव म्हणतो की सिंधू ॲब्सोल्युटली तू अगदी बरोबर बोलतेस. राघव म्हणतो की सिंधू तू प्लीज मधुला डान्स शिकव, मला थोडंसं काम आहे. राघव म्हणतो की मला थोडंसं काम आहे, मी काम करतो, मी काय आणि तू काय डान्स शिकवला एकच ना, असे म्हणत आता राघव हा सिंधूला मधुला डान्स शिकवण्यासाठी बोलतो. पटकन आता सिंधू ही मधूचे दोन्ही हात आपल्या खांद्यावर टाकते आणि म्हणते असं ना मधुताई. तर आता मधूचा खूप जळफळाट होत असतो आणि राघव आता सोफ्यावर बसून दोघींचाही डान्स बघत असतो. तेव्हा आता सिंधूकडे बघून मधूला खूप राग येत असतो. सिंधूकडे बघून मधू विचार करते की ही सिंधू कबाब में हड्डी आहे आणि आता लवकरच या सिंधूचा काहीतरी बंदोबस्त करायला हवा. इकडे आता संध्याकाळ होताच राजश्री ही तिची बॅग घेऊन कॉलेजमधून आलेली असते. राजश्री म्हणते की खूप उशीर झाला आहे, आता हातपाय धुते आणि पटकन चहा ठेवते. तर समोरच टेबलवर एक गिफ्ट ठेवलेलं असतं. तेव्हा आता राजश्री विचार करते की हे काय, हे गिफ्ट कोणी ठेवलं असेल? आणि तेवढ्यात राजश्री इकडे तिकडे बघते तर सरप्राईज असे म्हणत राघव तिथे आलेला असतो. तर तेवढ्यात पाठीमागून रत्नाकर राजश्रीला चहाचा कप घेऊन तिथे येतो आणि म्हणतो की हे घे राजश्री, चहा घे. ते बघून आता राजश्री अवाक होते. राव राजश्री म्हणते की हे काय, तुम्ही कशाला चहा केला, मी केला असताना. रत्नाकर म्हणतो की नवरा दिवसातून एक वेळेससुद्धा बायकोला चहा नाही देऊ शकत का? रत्नाकर आता राजश्रीला चहा देत म्हणतो की हा चहा घेण्या अगोदर तू हे गिफ्ट बघ बरं का. राजश्री म्हणते की माझ्यासाठी तुम्ही हे गिफ्ट आणलं? तर रत्नाकर म्हणतो हो, पण हे सॉरी गिफ्ट आहे. राजश्री म्हणते की सॉरी गिफ्ट म्हणजे? रत्नाकर म्हणतो की गेल्या काही दिवसांपासून मी तुझ्यासोबत खूप वाईट वागलोय राजश्री. राजश्री म्हणते जाऊ द्या ना, उगाच कशाला त्या आठवणी. रत्नाकर म्हणतो की अगं राजश्री, मला विनू आणि सावीने सांगितलं तुम्हाला जर आजीला सॉरी म्हणायचं असेल तर तुम्ही गिफ्ट घेऊन या म्हणून. तर राजश्री हसू लागते. राघव म्हणतो की आई पटकन तू ते गिफ्ट उघडून बघ. तर राजश्री आता ते गिफ्ट उघडते तर रत्नाकरने राजश्रीला खूप छान पेन गिफ्ट म्हणून दिलेला असतो. राजश्री म्हणते की अरे वा, खूप छान आहे.
त्यानंतर आता रत्नाकर म्हणतो की राजश्री, तुला यापुढे काही जरी कॉलेजसाठी मदत लागली तर मला माग. तेव्हा आता सर्वजण खुश झालेले असतात. तर तेवढ्यात काकू म्हणते की हे बघा, मला पार्टीच्या कामासाठी बाहेर जायचे, संध्याकाळी यायला उशीर होईल, तेव्हा माझी वाट बघू नका. आणि रत्नाकर तू सुद्धा चल ना माझ्यासोबत. तर रत्नाकर म्हणतो हो. तेवढ्यात राणीला फोन येतो आणि राणी फोनवर बोलण्यासाठी बाजूला निघून जाते. तर आता लगेच राणीला इकडे इन्शुरन्स कंपनीचा कॉल आलेला असतो. तो ऑफिसर म्हणतो की एक्सक्यूज मी मॅडम, तुमची इन्शुरन्स पॉलिसी आता डेड होऊ लागली आहे आणि तिला रिन्यू करण्याची वेळ आली आहे. ऑफिसर म्हणतो त्यासाठी तुम्ही मला भेटू शकता का? तर राणी म्हणते की नाही, I am sorry. राणी म्हणते मला आज वेळ नाही आहे. तर तो ऑफिसर म्हणतो की तुम्ही जर आज पॉलिसी रिन्यू केली ना, तुम्हाला एक्स्ट्रा बेनिफिटसुद्धा मिळेल आणि ही ऑफर फक्त आजच्या दिवसासाठीच आहे. राणी म्हणते काय स्कीम आहे? तर तो ऑफिसर म्हणतो तुम्हाला पन्नास टक्के डिस्काउंट मिळेल. तो ऑफिसर म्हणतो की मॅडम, मी एका मीटिंगसाठी तुमच्या एरियामध्ये येणार आहे, तेव्हा मी घरी येऊ शकतो का? तेव्हा राणी म्हणते की तुम्ही घरीच या मग. तर तो ऑफिसर म्हणतो ठीक आहे. इकडे आता राघवने फिल्मी स्टाईलने सिंधूला प्रपोज करण्यासाठी दीपमाळांच्या उजेडात सर्व तयारी केलेली असते. मस्तपैकी बुफे आता टेबलवर ठेवत राघव म्हणतो की मी आता सिंधूला फिल्मी स्टाईलने प्रपोज करणार आहे. माझे हे एफर्ट्स बघून सिंधू मला नक्की हो म्हणेल. तर आता इकडे तो इन्शुरन्स कंपनीचा ऑफिसर आता राणीकडे येतो. राणी म्हणते या ना, मी तुमचीच वाट बघत होती. त्यानंतर तो ऑफिसर म्हणतो की मॅडम, तुमची पॉलिसी रिन्यू करण्याची डेट जवळ आली, तेव्हा तुम्हाला ती रिन्यू करायची ना? तर राणी म्हणते की हो. आणि तुम्ही फॉर्म आणले असेल ना? तर तो ऑफिसर आता राणीला त्या पॉलिसीचे फॉर्म देतो. त्यानंतर ऑफिसर म्हणतो की हे बघा, तुम्हाला प्रीमियमची पूर्ण किंमत चुकवावी लागेल. राणी म्हणते की हे काय आपलं फोनवरती बोलणं झालं होतं ना त्यावेळेस, तर तुम्ही फिफ्टी पर्सेंट डिस्काउंट देणार होतात. तेव्हा तो ऑफिसर म्हणतो की हे बघा, तुम्ही आम्हाला त्यावेळेस सांगितलं नाही तुम्हाला पॅरालिसिसचा अटॅक येऊन गेला आहे आणि म्हणून आम्ही ही फिफ्टी पर्सेंटवरून या पॉलिसीची किंमत वाढवली. मधू म्हणते की अहो, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, तो ते रिपोर्ट्स ना खोटे होते आणि तुम्ही बघा ना माझ्याकडे, मी एकदम फिट आहे. मधू म्हणते की हे बघा, मला पॅरालिसिसचा अटॅक आला नव्हता, यासाठीचे माझ्याकडे खरे रिपोर्ट्स आहेत. तो ऑफिसर म्हणतो म्हणजे तुम्हाला पॅरालिसिसचा अटॅक नव्हता आला? तर मधू म्हणते नाही, हे बघा माझ्याकडे त्याचे खरे रिपोर्टसुद्धा आहेत. मधू म्हणते की ते मी प्रूव्ह करू शकते. तेव्हा तो ऑफिसर म्हणतो की तसं असेल मॅडम तर आम्हाला तुमचे ऑफिशियल मेडिकल रिपोर्ट दाखवा. आणि लगेच मधू तिचे खरे रिपोर्ट्स घेऊन येत म्हणते की हे बघा खरे रिपोर्ट्स, मला पॅरालिसिसचा अटॅक आला नव्हता. पटकन आता तो ऑफिसर ते रिपोर्ट्स बघतो. मधू म्हणते की आता मला दुप्पट प्रीमियम नाही ना भरावा लागणार? तेव्हा तो ऑफिसर म्हणतो की ठीक आहे मॅडम. तेवढ्यात सिंधू तिथे येत म्हणते की प्रीमियम तुम्हाला दुप्पट नाही भरावा लागणार, पण तुम्हाला शिक्षा ही नक्कीच दुप्पट भोगावी लागेल मधुताई, आणि तुम्ही फार चुकीचं वागलात, असे म्हणत सिंधू आता मधुसमोर आलेली असते. आणि लगेच सिंधू त्या ऑफिसरला ते रिपोर्ट तिच्याकडे देण्यासाठी सांगते आणि ते रिपोर्ट देऊन तो ऑफिसर तेथून निघून जातो.
तो ऑफिसर जाता जाता सिंधू ही राणीला म्हणते की घरच्यांना फसवलं त्याबद्दल तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही आणि यासाठी मी तुम्हाला शिक्षा देणार आहे. सिंधू म्हणते की तुम्ही घरच्यांची फसवणूक केली, जी माणसे तुम्हाला जीवापाड प्रेम करतात त्यांनाच तुम्ही कसं फसवू शकता आणि त्यांना फसवताना तुम्हाला काहीच कसं वाटलं नाही, असे सिंधू आता राणीला बोलते. सिंधू म्हणते की हे असं वागताना तुम्हाला लाज नाही का वाटली आणि आता हे सत्य मी तुमचं सगळ्यांसमोर कसे आणते ते बघाच. तेव्हा आता मधू विनवण्या करत म्हणते की सिंधू प्लीज तू असं काही करू नको आणि घरच्यांना हे यामधील काहीही सांगू नको. तेव्हा सिंधू म्हणते का असं करताना तुम्हाला लाज नाही वाटली का मग? सिंधू म्हणते की मधुताई तुम्ही चूक नाही तर मोठा गुन्हा केला आणि या गुन्ह्यासाठी तुम्हाला कोणीच माफ करू शकत नाही. तर आता लगेचच राघव इकडे सर्व तयारी करून सिंधूला कॉल करतो. तेव्हा इकडे आता सिंधू मधूला म्हणते की तुम्ही फार मोठा गुन्हा केला आहे आणि लगेच ती फाईल आता सिंधू तिच्या पर्समध्ये घालते आणि मोबाईल काढते आणि राघवला म्हणते की राघव बरं झालं तुम्ही फोन केला, मला एका फार महत्त्वाच्या विषयावरती तुम्हाला बोलायचं आहे. इकडे आता राघव म्हणतो सिंधू मला सुद्धा तुला खूप महत्त्वाचं सांगायचं आहे. राघव म्हणतो की मी तुला एक लोकेशन पाठवतो, पटकन त्या लोकेशनवर तू ये आणि राघव फोन कट करतो. तर आता इकडे राणी विनवण्या करत म्हणते की सिंधू प्लीज राघवला काही सांगू नको. सिंधू म्हणते की आता हे तुमचं सत्य सगळ्यात अगोदर राघवला कळेल आणि सिंधू तेथून निघून जाते. तर आता इकडे राणी खूप घाबरलेली असते. पटकन आता राणी तिच्या आईला कॉल करते पण आई फोन उचलत नसते. तेव्हा राणी विचार करते की आता जर सिंधूने राघवला सांगितलं मला पॅरालिसिसचा अटॅक आला नव्हता तर राघव माझ्याशी बोलणं बंद करेन. राणी विचार करते की काही जरी झालं तरी मला आता सिंधूला थांबावंच लागेल आणि राघवला ही गोष्ट कळता कामा नये. इकडे आता राघव हा सिंधू येण्याची वाटच बघत असतो. राघव विचार करतो की सिंधू तू माझा प्रेमाचा स्वीकार करशील का? तर आता इकडे सिंधू ही ॲटो रिक्षातून आता राघवकडे येत असते आणि आता राघव घड्याळाकडे बघून सिंधूची वाट बघत असतो. इकडे आता रिक्षातून येत असताना सिंधू पुन्हा राघवला कॉल करते आणि म्हणते की राघव मला तुम्हाला एक खूप गोष्ट सांगायची आहे. तर राघव म्हणतो की तू अगोदर इकडे ये सिंधू, मी तुला लोकेशन पाठवलंय, कुठे आहेस तू? राघव म्हणतो की ती गोष्ट मला तू इथे येऊन सांग सिंधू. तर सिंधू म्हणते की नाही राघव. सिंधू म्हणते की हे बघा नाही राघव, खूप महत्त्वाची गोष्ट आहे, तेव्हा मी आता सांगू का? तर राघव म्हणतो की सांग मग. तर तेवढ्यात सिंधूला दुसरा फोन आलेला असतो आणि सिंधू तो दुसरा फोन घेते. तर आता त्या फोनवरून एक व्यक्ती म्हणतो की तुझी मुलगी आमच्या ताब्यात आहे. तेव्हा आता सिंधू म्हणते की सावी कुठे आहे? तर आता तो माणूस म्हणतो की मी तुला फोनवरती लोकेशन पाठवलंय, तुझी मुलगी जर सही सलामत हवी असेल तर पटकन तिथे ये. तर आता सिंधू म्हणते की तुम्हाला कळतंय का तुम्ही काय बोलताय आणि सावी कुणाची मुलगी आहे हे तुम्हाला माहिती आहे का? I P S Raghav Ratnaparkhe यांची मुलगी आहे ती. सिंधू म्हणते की तुम्ही जर सावीला काही केलं तर तुम्हाला ते सोडणार नाहीत. तेव्हा लगेच तो माणूस म्हणतो की तुम्ही जर सावीच्या बापाला सांगितलं तर सावी तुम्हाला जिवंत मिळणार नाही.
तर आता तो व्यक्ती म्हणतो की आता तूच ठरव तुला काय करायचं आणि फोन कट करतो. तेव्हा सिंधू त्या माणसाने दिलेलं मोबाईलमधील लोकेशन बघते आणि आता तिकडे जायला निघते. तर आता सिंधू लगेचच त्या रिक्षाला लोकेशन पाठवल्याच्या ठिकाणी यायला सांगते आणि रिक्षा आता तिकडे जाऊ लागते. त्यानंतर आता सिंधू ही लोकेशनवर येताच ॲटो रिक्षा थांबवते आणि त्या ॲटो रिक्षाला पैसे देऊन तो रिक्षावाला निघून जातो. आता सिंधू त्या जंगलाच्या रस्त्याने एकटीच पुढे जात असते. त्यानंतर आता सिंधू सावीला हाका मारू लागते. तर आता सिंधू ही सावी सावी अशी हाका मारत असते. तेवढ्यात पाठीमागून एक कार येते. तेवढ्यात आता कार ही सिंधू समोर थांबताच मधू ही कारमधून उतरते. तेव्हा आता मधूला बघून सिंधू म्हणते की मधुताई तुम्ही इथे? तेव्हा आता हसतच मधू म्हणते काय झालं, मला बघून धक्का बसला का? मधू म्हणते की तू माझं सत्य जाऊन घरच्यांना सांगणार होती ना, सांगितलं का ते? मधू म्हणते की त्या अगोदर थोडा विचार कर, माझं सत्य तुझ्याकडे सेफ आहे आणि तुझी सावीसुद्धा माझ्याकडे सेफ आहे. मधू म्हणते की ज्या दिवशी तू माझं सत्य घरच्यांना सांगशील त्या दिवशी तुझी सावी. ते ऐकताच आता सिंधू जोराने मधूच्या कानाखाली मारते आणि म्हणते की मधुताई, सावीला हात लावण्याची आणि अशी बोलण्याची तुमची हिंमत कशी झाली? मोठ्याने ओरडत सिंधू म्हणते की एवढ्या खालच्या थराला जाऊन तुम्ही हे सर्व का करताय आणि कशासाठी? मधू म्हणते की मी तुला घाबरत नाही सिंधू, आणि तू किती जरी चिडले ना तर मला काहीच फरक पडत नाही. मधू म्हणते की आता माझ्याशी नीट वागायचं नाही तर तुझी सावी. तर लगेचच सिंधू ही मधूला धरते आणि म्हणते की माझ्या सावीच्या केसाला जरी धक्का लागला ना तर मग तुम्ही बघाच. मधू म्हणते की सावी जर तुला सेफ हवी असेल तर त्यासाठी तुला किंमत मोजावी लागेल. सिंधू म्हणते काय हवंय तुम्हाला? तर मधू म्हणते की माझे रिपोर्ट्स हवेत मला. राणी म्हणते मी तुला शेवटची संधी देते, माझे रिपोर्ट्स द्यायचेत आणि तू इथून निघून जायचं. मधू म्हणते की यानंतर मी धमकी नाही तर कृती करणार, एवढं लक्षात ठेव सिंधू तू. सिंधू म्हणते की अगोदर सावी कुठे ते सांगा. तर हसतच मधू म्हणते तुला काय वाटलं, तू मला विचारशील सावी कुठे आणि मी तुला लगेच सांगेन का? मधू म्हणते की तुला आठवतंय का सिंधू, मागच्या वेळेस सुद्धा तू मला प्रॉमिस केलं होतं की सावीला घेऊन तू कुठेतरी लांब निघून जाशील, पण प्रत्येक वेळेस तू मला दिलेलं प्रॉमिस मोडते सिंधू. मधू म्हणते की सिंधू तू का असं करतेस आणि तू आमच्यापासून गेली होती तर राघव हा माझ्याजवळ आला होता आणि तेव्हा तू गेली होतीस आणि राघवचं माझ्यासोबत लग्न झालं होतं, तू का परत पुन्हा आलीस आणि तुझ्यामुळे माझा राघव माझ्यापासून पुन्हा दूर गेला सिंधू. तेव्हा सिंधू म्हणते की मी तुमच्यामध्ये नाही तर तुम्ही आमच्यामध्ये आलात. सिंधू म्हणते की तुमच्यामुळे मी घर सोडून गेले होते, आठवतंय का? तर मधू म्हणते मला सगळं आठवतंय, पण तुला आठवतंय का? मधू म्हणते की राघवचं लग्न होण्या अगोदर आम्ही भेटलो होतो आणि राघवचं माझ्यावर प्रेम होतं सिंधू. सिंधू म्हणते की ही गोष्ट आता इतिहास जमा झाली, तेव्हा त्यातून तुम्ही बाहेर या. तर आता मधू म्हणते की हा तुझा गैरसमज आहे सिंधू. मधू म्हणते की राघवच्या मनात अजून मी मीच आहे आणि तुम्ही बघितलं ना मी घर सोडून जाण्याचा निर्णय घेतला तेव्हा राघवला ते आवडलं नाही, म्हणून त्यांनी मला थांबून घेतलं. याचा अर्थ तुला कळतोय का सिंधू? तर सिंधू म्हणते की राघवने तुम्हाला विनूसाठी थांबवलं. मधू म्हणते की तू खोटं बोलते, असं काहीच नाही. तर सिंधू म्हणते असंच आहे. सिंधू म्हणते मी तुम्हाला किती वेळा सांगितलं पण तुम्ही ऐकतच नाहीये. इकडे आता राघव हा सिंधूची वाट बघत असतो आणि सिंधू राघव म्हणत असतो की I love you Sindhu. Raghav आता मनाशीच म्हणतो की खरंच सिंधू मी तुझ्याशिवाय नाही राहू शकत. राघव म्हणतो की हे बघ सिंधू, तू मला फक्त एक संधी दे, मी तुला तक्रार करायचा सुद्धा चान्स देणार नाही. असे म्हणत राघव आता सिंधूची वाट बघू लागतो आणि घड्याळाकडे बघत विचार करतो की सिंधू तू कधी येणार. इकडे आता राघव विचार करतो की इतक्या वेळा सिंधू यायला हवी होती पण अजून ती का आली नाही. पटकन आता राघव त्याचा मोबाईल घेतो आणि पुन्हा सिंधूला कॉल करू लागतो आणि आता सिंधूचा कॉल लागत नसतो. तर राघव विचार करतो की कुठे हरवली सिंधू. राघव आता सिंधूला शोधण्यासाठी जाऊ लागतो. पुन्हा राघव विचार करतो की नाही, मी जर इथून बाहेर पडलो आणि सिंधू जर इथे आली तर मग पुन्हा आमची उकाचूक होईल आणि मग पुन्हा हा सगळा प्लान फिसकटायचा, तेव्हा मी इथेच थांबतो असे म्हणत राघव आता तिथेच बसतो. इकडे आता सिंधू ही राणीला म्हणते की तुमच्या प्रेमाविषयी राघवच्या मनात कुठलीही भावना नाहीये मधू. तेव्हा आता मधू म्हणते की तू जळतेस सिंधू. तेव्हा सिंधू म्हणते मी जळते तुमच्यावर. सिंधू म्हणते की मला ज्या दिवशी जाणवलं असतं ना की राघवचं तुमच्यावर प्रेम आहे त्याच दिवशी मी तुम्हा दोघांना सोडून निघून गेले असते मधुताई. सिंधू म्हणते की पण तसं नाहीये, राघवचं फक्त माझ्यावर प्रेम आहे आणि माझं फक्त राघववर. मधू म्हणते की असं काहीच नाहीये, तू खोटं बोलते. तर सिंधू म्हणते की मला खोटं बोलायची सवयच नाहीये, हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. तर आता लगेचच मधू म्हणते की तू एक गोष्ट विसरतेस का, तुझी सावी अजूनही माझ्या ताब्यात आहे, ती बघ गाडीत. तर आता सावी ही गाडीत झोपलेली असल्याचे आता सिंधूला दिसते आणि पटकन सावी असे म्हणत आता सिंधू ही सावीकडे जाऊ लागते. पण तेवढ्यात मधू ही सिंधूचा हात धरते. मधू म्हणते की मी तुम्हाला सांगत होते ना, आता तूच एक काम कर, तू ते रिपोर्ट सगळे मला दे. तर सिंधू म्हणते नाही देणार, काय करणार. मधू म्हणते सावीपेक्षा तुला हे रिपोर्ट्स महत्त्वाचे आहेत का? आणि हे बघ सिंधू, तू हे घर सोडून गेली होती आणि सावीसोबत चांगलं तिकडं त्या दहीगावला राहत होतीस. मधू म्हणते की तेव्हा सगळं काही छान चालू होतं की नाही, तेव्हा एक काम कर, तू आता हे सगळं विसरून जा, मी सुद्धा विसरून जाते आणि मग तू पुन्हा दहीगावला जाऊन राहा सिंधू आणि तिथे छानपैकी क्लिनिक सुरू कर आणि मस्तपैकी राहा. मधू म्हणते की तुला काही जरी मदत लागली ना तर मी ती मदत करायला तयार आहे. तुला पैसे जरी लागले ना, किती पैसे लागतात तुला, मी तुला पैसे देते सिंधू, आणि त्या बदल्यात तू माझा राघव मला परत दे असे आता मधू सिंधूला बोलते. इकडे आता बोट करत सिंधू म्हणते की मधुताई तुम्ही तुमच्या स्वार्थासाठी माझ्या सावीचा वापर करताय, पण मी तुम्हाला असे करू देणार नाही आणि मी सावीला घेऊन घरी जाईल म्हणजे जाईलच असे म्हणत आता सिंधू ही पुन्हा सावीला घेण्यासाठी सावीकडे जाऊ लागते. पण त्याच वेळेस आता मधू ही पुन्हा सिंधूला धरते.
सिंधू म्हणते की मी तिच्या हक्काच्या घरी तिला घेऊन जाईन, जाऊनच राहील असे म्हणत आता सिंधू जाऊ लागताच मधूने सिंधूचा हात धरलेला असतो. तर सिंधू म्हणते की सोडा माझा हात. तर आता त्या झटापटीत आता मधूचा सिंधूला धक्का लागतो आणि जोराने सिंधू खोल दरी असलेल्या त्या दरीत कोसळते. तेव्हा सिंधू ही त्या दरीत पडलेली बघून मोठ्याने भानावर येत मधू म्हणते की सिंधू. तर आता सिंधू ही खोल दरीत पडलेली असते. तेव्हा आता आता राघव सिंधूला तिथे येऊन कसा वाचवतो आणि सिंधूला वाचवताच आता सिंधू ही राणीच्या पापाचा हंडा राघव समोर फोडून राणीची भयानक कशी हकालपट्टी करते. आणि त्यानंतर मात्र आता राघव सिंधूच्या प्रेमाची कबुली देऊन सिंधूसुद्धा राघवच्या प्रेमाचा कसा स्वीकार करते हे बघण्यासाठी आणि लग्नाची बेडी मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.